हाय, हॅलो, नमस्कार. तर माझ्या ह्या नवीन चॅनलवरती आणि माझ्या ह्या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं मी मनापासून स्वागत करते. तर बऱ्याचशा ताईंची कमेंट होती की ताई तुमचे केस खूप छान आहेत, तुम्ही केसांना काय लावता? तर त्यातलीच एक रेमेडी आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सो व्हिडिओला अजिबात स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण जी काही रेमेडी सांगणार आहे ती सगळ्यांसाठीच खूप महत्त्वाची असणार आहे. तसं तर आपण आता पाहतो माझ्यासारख्या बऱ्याचशा न्यू मॉम असतील, म्हणजे काही लोकांचा प्रेग्नेन्सीचा पिरियड चालू असेल किंवा काही लोकांची डिलिव्हरी झाली असेल, त्याच्यानंतर काय होतं ना, आपण आपल्या स्वतःकडे लक्ष देणं कमी करतो, बाळाकडे जास्त लक्ष देतो आणि त्या काळामध्ये आपले हार्मोन्स बऱ्यापैकी म्हणजे इनबॅलन्स असतात, त्याच्यामुळे त्याचा थेट परिणाम ना आपल्या केसांवरती होतो. तर इथे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगेल की केस लहान असो अथवा केस मोठे असो, केसांची काळजी घेणं, केसांची निगा राखणं हे खूप गरजेचं आहे. बऱ्याचशा लोकांचा म्हणजे असं गैरसमज असतो की केस लांब असतील तरच त्यावरती काहीतरी रेमेडी करावी किंवा म्हणजे असं काहीतरी चांगलं तेल लावावं किंवा त्यांची काळजी घ्यावी, अजिबात नाही. आपल्या केस हा आपल्या शरीरामधला एक भाग आहे की नाही, आणि जे काही आपल्या शरीरामध्ये अवयव आहेत ते सगळे महत्त्वाचे आहेत. मग केसही हा महत्त्वाचाच भाग आहे ना, मग केसांची पण तेवढीच आपण काळजी घेतली पाहिजे, तेवढीच निगा राखली पाहिजे, केस मोठे असो अथवा लहान असो. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आजकाल आपण पाहतो बऱ्याचशा बायकांमध्ये ना हार्मोनल्स इनबॅलन्सचा प्रॉब्लेम असतो, थायरॉइड असतं. मग या सगळ्यामुळे काय होतं, आपलं पिरियड सायकल म्हणजे मिसमॅच होतं. आता यातलेच काही प्रॉब्लेम मलाही आहे, मला थायरॉइड आहे आणि त्याच्यामुळेच म्हणजे कसं पिरियड मिसमॅच होतं किंवा हार्मोनल्स इनबॅलन्स होतात आणि याचा थेट परिणाम ना शरीरावरती म्हणजे दुसऱ्या कोणत्याही अवयवांवरती न होता जास्त परिणाम त्याचा केस गळतीवरती होतो. सो मी माझं थायरॉइड वगैरे मेंटेन ठेवलं आहे, त्याच्यामुळे ह्या 2-3 महिन्यामध्ये ना मी जी काही रेमेडी केली आहे त्याच्यामधून मला खूप सारा म्हणजे फरक जाणवला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझंही सेम तेच झालेलं, प्रेग्नन्सीच्या नंतर मी अजिबात केसांची काळजी घेतली नव्हती. 2-3 महिना म्हणजे पूर्वीपासून मी काळजी घ्यायला लागले आणि त्यातून मला 70 ते 80% म्हणजे असं बेस्ट रिझल्ट भेटलाय आणि म्हणजे माझे केस खूप छान प्रकारे म्हणजे रिकवर झाले. त्यानंतर ही रेमेडी मी तुमच्यासोबत शेअर करते. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आपण अगोदर हे पाहायचंय की आपली केस का गळतायत, जसं की हार्मोनल्स इनबॅलन्स वगैरे असतील तर हे सर्व चेक करायचे. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट, बऱ्याचशा घरांमध्ये आपण पाहतो म्हणजे बऱ्याचशा ठिकाणी बोरिंगचं पाणी असतं. सो ज्या घरामध्ये बोरिंगचं पाणी त्या घरामध्ये आपण म्हणजे आपल्याला पाहायला मिळतं की त्या घरातला नळ, त्या घरातली बादली किंवा जे बकेट आहे किंवा आपण जे पाणी तापवायचं भांडं असतं ते भांडं, त्यावरती किती प्रकारचं म्हणजे असं वाटतं की सिमेंटचा एक थर लागलेला आहे, तर ते काय ते म्हणजे क्षार असतात. तर म्हणजे जो नळ असतो पाण्याचा तो किती टफ असतो की नाही, मग त्याच्यावरती जर एवढे क्षार जमत असतील तर मग म्हणजे एवढा टफ नळ असून त्याला एवढा तो नुकसान पोचवत असेल तर आपली केस तर खूप नाजूक आहेत की नाही.
तर मग आपल्या केसांवरती त्याचा किती वाईट परिणाम होत असेल. तर इथं मी तुम्हाला सांगेल की म्हणजे ज्यांच्या घरी फिल्टर आहे तर त्यांनी आठवड्यातून 2 वेळा जे काही आपण हेअर वॉश करतो त्यावेळेस तुम्ही फिल्टरचं पाणी वापरू शकता. आता राहिला प्रश्न म्हणजे माझ्यासारखे मी एका मिडल क्लास फॅमिलीमधले आणि म्हणजे बाकीचे लोक म्हणतील की आम्हाला काय फिल्टरचं पाणी वगैरे आणायला म्हणजे असं केस धुण्यासाठी आपण फिल्टरचं पाणी वगैरे आणू शकत नाही. सो मी हे गोष्ट समजू शकते की म्हणजे आपण आणू शकत नाही असं नाही, पण आपण एवढी मिजाज करू शकत नाही. तर त्या लोकांसाठी मीच सांगेल की म्हणजे तुम्ही जे ते पाण्याने केस धुता तेच तुम्ही कंटिन्यू करू शकता, पण त्यासोबतच मी जी काही रेमेडी सांगणार आहे ती तुम्ही म्हणजे वापरा. नक्कीच महिनाभरामध्ये तुम्हाला तुमच्या केसांवरती म्हणजे जो काही फरक असेल ना तो तुम्हाला 100% फरक जाणवेल. कारण मला म्हणजे 70 ते 80% एवढा फरक जाणवला आणि तोही अगदी 2 ते 2.5 महिन्यांमध्ये म्हणजे 70 ते 80% केस माझे म्हणजे असं रिकवर झालेत. आणि तुम्हाला खरंच सांगायला मला आवडेल की इकडे पुढे ना म्हणजे मी मोठे केस असल्यामुळे काय होतं ना कंटिन्यू केस बांधले जातात, त्याच्यामुळे मग इथे पुढे असे केस तुटले जातात, तर ते केस नवीन यायलाही सुरुवात झाली आणि केस बऱ्यापैकी माझे दाट झालेत. सो मी तुम्हाला आता छान अशी रेमेडी सांगणार आहे, ती तुम्ही नक्की पहा आणि नक्की यूज करा. चला मग आपण पाहूया की काय.
तुम्ही पाहू शकता मी इथे आवळा घेतलाय, त्याच्यानंतर इथे मेथीचे दाणे घेतलेत, कढीपत्ता घेतलाय आणि ही घेतली आहे मोहरी. तर हे सर्व जे म्हणजे पदार्थ आहेत ना ते आपल्या शरीरासाठी खूप उपयुक्त आहेत. तर इथे गॅसवरती ना एक पातेलं ठेवायचं किंवा तुमच्याकडे म्हणजे एकदम काळी कढई असेल ना तीही तुम्ही वापरू शकता. त्यानंतर त्यामध्ये आपण म्हणजे तुम्ही जे कोणतं काही तेल वापरत असाल ना म्हणजे नारियल तेल किंवा कोणतंही असू दे, ते तेल तुम्हाला ह्यामध्ये टाकून घ्यायचे. तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं तुम्ही तेल इथे टाकू शकता. माझ्याकडे इथे बदाम तेल पण आहे, तेही मी एकदम थोड्या प्रमाणात टाकते. आणि तुमच्याकडे जर म्हणजे एरंडेल तेल असेल ना तर तेही तुम्ही इथे टाकू शकता. पण एरंडेल तेलाचे ना म्हणजे एकदम 2-4 थेंब एवढंच टाकायचे, जास्त प्रमाणामध्येही नाही टाकायचे. त्यानंतर इथे काय करायचं, ह्यामध्ये ना कढीपत्ता आणि जे काय म्हणजे आपण हे मेथीचे दाणे आणि मोहरी हे सर्व ना ह्यामध्ये टाकून घ्यायचे. त्यानंतर ना ह्यामध्ये आपल्याला आवळा टाकून घ्यायचा आहे. आता हा आवळा मी स्वच्छ धुवून घेतला. तर ह्यामध्ये ना आवळा असा ठेचून टाकायचा, जेणेकरून म्हणजे त्याच्या आतला जो रस असेल ना तो तेलामध्ये मिक्स होईल. आणि हे छान थोडा वेळ असं म्हणजे मुरून द्यायचे 5 ते 7 मिनिट, जेणेकरून म्हणजे हे काय जे काही पदार्थ टाकलेत ना त्यामधला रस म्हणजे तेलामध्ये उतरेल. तर आपण ह्या रेमेडीसाठी जे काही पदार्थ घेतलेत ना ते सर्वच आपल्या शरीरासाठी खूप उपयुक्त आहे आणि हे आपल्याला माहीत असूनही आपण याचा वापर करत नाही किंवा खात नाही. जसं की आवळा तुरट लागतो म्हणून आपण खात नाही. त्याच्यानंतर कढीपत्ता, आपण प्रत्येक भाजीमध्ये फोडणी देताना कढीपत्ता टाकतो, पण तो कढीपत्ता बाहेर टाकतो. तर म्हणजे ह्यासाठी आपण एक गोष्ट करायची, ज्यावेळेस आपण भाजीसाठी ग्रेव्ही वगैरे बनवू ना त्याच वेळेस कढीपत्त्याची 2-3 पानं ना म्हणजे असं भाजीमध्ये ग्रेव्हीमध्ये वाटून टाकायचे, जेणेकरून म्हणजे त्या जेवणातून आपल्या सर्वांच्या पोटामध्ये जातील.
त्यानंतर हे मेथीचे दाणे, ते पण कडू लागतात म्हणून आपण खात नाही, पण आपल्याला माहिती आहे मेथीचे दाणे आपल्या शरीरासाठी किती उपयुक्त आहेत. म्हणजे हाडं वगैरे ठिसूळ असतील तर त्याच्यासाठी खूप फायदा होतो. तसंच केसांसाठी याचा खूप छान प्रकारे फायदा होतो. त्यानंतर आहे मोहरी. आता मोहरीचा फायदा तर आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे. म्हणजे आपण पाहतो UP बिहारचे जे लोक असतात ना ते बाळाची मालिश करण्यासाठी किंवा ते खाण्यासाठीही मोहरीच्या तेलाचा वापर करतात, पण म्हणजे त्या तेलाचा वास येतो म्हणून आपण ते टाळतो. तर म्हणजे थोडक्यात काय की ह्या सगळ्या चांगल्या गोष्टी आहेत, पण म्हणजे याचा कुठेतरी कडूपणा किंवा आंबटपणा, तुरटपणा हे सर्व ह्याच्यामुळे ह्या गोष्टी आपण म्हणजे आपल्या जीवनातून वगळतो, पण ह्याच खूप महत्त्वाच्या आहेत. सो आपण ह्या खात नाहीत, पण ह्याच्यापासून आपण आपल्या केसांना म्हणजे छान असं प्रोटीन देऊ शकतो. सो अशा प्रकारे आपल्याला हे तेल बनवून घ्यायचं आहे. हे ना थोडंसं असं याला उकळी येऊन द्यायची, जेणेकरून काय होईल म्हणजे जे हे पदार्थ आपण जे टाकलेत ना आवळा किंवा मग मेथीचे दाणे याचा ना, आता इथे पाहू शकता आवळ्याला म्हणजे एकदम असा करपूस कलर आलाय, म्हणजे याचा जो रस आहे ना तो तेलामध्ये उतरायला सुरुवात झाली. आता इथे अजून एक गोष्ट मला सांगायची आहे, म्हणजे जर तुम्ही गावी असाल आणि तुम्हाला ही रेमेडी करायची असेल ना तर गावी कसं जास्वंदाची फुलं आणि पानं म्हणजे अवेलेबल असतात. आता इथे मला भेटली नाही, नाहीतर ते म्हणजे जास्वंदीचं फूल आणि पान तेही आपल्या केसांसाठी खूप उपयुक्त असतात. सो तुम्ही हे तेलामध्ये ॲड करू शकता. मला भेटलं नाही त्याच्यामुळे मी याच्यामध्ये टाकत नाहीये, पण गावच्या ठिकाणी असतात तर तुम्ही ते याच्यामध्ये नक्कीच ॲड करू शकता. आता इथे तुम्ही पाहू शकता आवळ्याचा रंग एकदम बदललाय, म्हणजेच तेलामध्ये ह्याचा रस उतरलाय पूर्णपणे. जास्तीत जास्त म्हणजे आपण आपल्या याच्यावरती 8-10 मिनिट आपण असं ठेवू शकतो, म्हणजे जोपर्यंत असं आपल्याला वाटत नाही ना की हे छान असं मिक्स झालंय किंवा म्हणजे याचा जो काही जिन्नस तो तेलामध्ये उतरला. मी इथे तेल एका वाटीमध्ये गाळून घेतले. आता हे तेल ना म्हणजे गरम असताना आपल्याला लावताही येणार नाही आणि लावायचंही नाही. सो तेल थंड होऊन द्यायचे, कोमट झाल्याच्या नंतर केसांना लावायचे. इथे आपलं तेल कोमट झालेलं आहे आणि कधीही केसांना तेल लावताना ना म्हणजे तेल कोमट करूनच घ्यायचं, त्यानंतर लावायचं. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे केसांचा गुंता वगैरे काढून घ्यायचा आणि त्यानंतर तेल लावायला सुरुवात करायची. आता आपलं म्हणजे बऱ्याचशा लोकांना असं हाताने लावायची म्हणजे छान असं हाताने आपण मसाज करून तेल लावू शकतो, पण बऱ्याचशा लोकांना जो कापसाचा गोळा असतो, कॉटन असतो, त्याने केसांना तेल लावायची सवय असते. तर तुम्हाला जसं पॉसिबल होईल ना तसं तुम्ही तेल लावू शकता. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बऱ्याचशा लोकांना मलाही असंच वाटायचं की म्हणजे तेल आहे ना आपण काय करतो इथे केसांच्या मुळांना न लावताना तेल असं वरतून आणि मग जे म्हणजे जे काय आपल्या केसांचे हे खालीपर्यंत असे शेपट आहेत ना इकडे जर तेल लावलं तर आपल्याला असं वाटतं की आपल्या केसांना छान प्रकारे तेल लावलंय. इथे मी तुम्हाला एक एक्झाम्पल सांगते. जसं की एखादं झाड आहे, आपण त्या झाडाला म्हणजे झाडाच्या त्याच्या खोडाला पाणी देतोय, फांदीला पाणी देतोय, वरती पानांवरती पाणी देतोय, पण ते पाणी जर त्याच्या मुळापर्यंत पोहोचतच नसेल तर काय फायदा आहे का? तसंच तेलाचं पण आहे की तेल जे लावताना ना भलेही म्हणजे इकडे वरती किंवा केसांच्या असं शेवटापर्यंत म्हणजे तेल लागलं नाही तरी चालेल, पण म्हणजे जी आपली हे स्काल्प आहे ना त्या स्काल्पला
छान असं तेल लागलं पाहिजे. आता ह्या तेलापासून केस गळती बंद होते किंवा केस आपले छान होतात म्हणून हे तेल म्हणजे रोज अजिबात लावायचं नाहीये. का ते मी तुम्हाला सांगते. सेम एक्झाम्पल मी तुम्हाला इथे सांगेल की झाड आहे एखादं आणि आपण त्या झाडाला रोज जर त्याच्या मुळाला पाणी देत असू तर काय होईल, त्याची मुळं खराब होतील ना. तर सेम तसंच आहे. त्याच्यामुळे ना आठवड्यातून 2 ते 3 वेळाच केसांना तेल लावायचं, ते कोणतंही असू दे. त्यानंतर म्हणजे आता आपण बघतो की म्हणजे पुरुषांचे केस असतात म्हणजे ते किती रखरखीत असतात आणि आपले केस एकदम छान आणि मुलायम असतात. तर ते का? तर पुरुष लोक रोज केस धुतात आणि रोज तेल लावतात. आता आपण आपल्या बाबतीमध्ये बघू शकतो की 2-3 दिवस म्हणजे केस धुतल्याच्या 2-3 दिवसानंतर आपल्या स्काल्पमधून ऑटोमॅटिकली तेल सुटलं जातं आणि आपले केस म्हणजे चिकट चिकट होतात. आज जसं वाटतं की आपण तेल लावलंय. तर ही प्रक्रिया आपल्यासोबत होते, ती आपल्या शरीरासाठी आपल्या केसांसाठी खूप छान असते. पण पुरुषांच्या बाबतीमध्ये ही प्रक्रिया होत नाही. त्याचं कारण हेच आहे की ते लोक रोज केस धुतात आणि रोज तेल लावतात. सो ही प्रक्रिया होण्यासाठी म्हणजे मध्ये असा त्या प्रक्रियेला ना टाइम भेटतच नाही. सो तेही चुकीचं आहे. पण आपल्याकडे असा समज आहे की लहान मुलं आणि म्हणजे जे पुरुष मंडळी त्यांचे केस लहान असतात तर ते रोज धुतले जातात. सो आपण याला काही करू शकत नाही. पण तेही एकदम चुकीचंच आहे की रोज केस धुणे किंवा रोज तेल लावणे. म्हणजे समजा एका दिवसाआडही आपण म्हणजे लहान मुलांचे किंवा पुरुषांचे म्हणजे असं एका दिवसाआड 2 दिवसाआडही केस धुवू शकतो. त्यानंतर अजून एक गोष्ट जी की आपल्याला म्हणजेच एकदम लाजीरवाणी किंवा आपल्याला लाज वाटते त्या गोष्टीची, मलाही वाटते की म्हणजे केसांना तेल लावल्यावरती केस एकदम चपचपीत दिसतात आणि त्याच्यामुळे ना आपला चेहराही चपचपीत दिसतो. मग शक्यतो आपण जर म्हणजे तेल लावलेलं असेल तर आपण मार्केटमध्ये जात नाही किंवा मग असं बाहेर कुठे जात नाही. पण म्हणजे एक गोष्ट तुम्ही अनुभवा की ज्यावेळेस आपण शाळेमध्ये असतो त्यावेळेचे आपली केस आणि आत्ताचे आपली केस, मी तर मला सांगायला इथे खूप म्हणजे आनंद होईल, कारण ना माझे एवढे मोठे केस आणि जे काही छान केस आहेत ना याचीच म्हणजे सगळं श्रेय माझ्या आजीला जातं, कारण तिने खूप छान प्रकारे माझ्या केसांची वगैरे काळजी घेतली होती. आणि त्या काळामध्ये ना म्हणजे त्या ज्या टाइमला मी शाळेमध्ये जात होती त्यावेळेस म्हणजे आत्ता जेवढी माझी केस आहेत ना त्यातली अर्धी केस आणि ही केस म्हणजे एवढी सगळी केस ना माझी फक्त एका बाजूला होती, म्हणजे एवढी मोठी माझी वेणी यायची आणि आता त्यातले फक्त अर्धेच केस राहिलेत. म्हणजे दुःख तर होतं, पण जे काही आहे त्याची आपण एकदम छान प्रकारे काळजी घेऊ शकतो. म्हणजे केस लहान असो मोठे असो ते आपल्या डोक्याला असणं गरजेचं आहे आणि त्याची जर आपण छान प्रकारे अशी निगा राखली किंवा काळजी घेतली तर म्हणजे ती केस आपली छान प्रकारे असे राहू शकतात. सो म्हणजे जर आपल्याला असं लाज वाटते किंवा आपण कोणत्या फंक्शनला वगैरे असं तेल लावून जात नाही, साधा आपण मार्केटलाही जात नाही, बिल्डिंगच्या खाली उतरत नाही, तर म्हणजे ह्यासाठी काय करायचंय ना, आता आपण संडेला केस तर धुतोच, तर त्यासाठी मग आपण म्हणजे सॅटर्डेला सगळं काम वगैरे उरकल्याच्या नंतर रात्री आपण हे केसांना तेल लावून ठेवू शकतो आणि म्हणजे संडेला सकाळचं आपण छान असं केसांना तेल वगैरे म्हणजे आपण केस वॉश करून घेऊ शकतो. किंवा मग जरी तुम्हाला सॅटर्डेला नाही टाइम भेटला तर संडेला सकाळचं म्हणजे ज्यावेळेस ना आपण उठतो त्यावेळेस आपण हे तेल छान असं बनवूनही आपण ठेवू शकतो 2-3 टायमासाठी. मग आपण सकाळी छान असं उठून लावायचं, बाकीची कामं होईपर्यंत ना तेल छान आपल्या केसांमध्ये मुरलंही जाईल आणि मग म्हणजे नंतर आपलं हेअर वॉशही होईल, म्हणजे आपल्याला असं बाहेर जाण्याचा काही प्रश्न पडणारच नाही, म्हणजे दोन्ही कामं होतील. आणि खरं तर म्हणजे ना लाज वाटून घेण्यापेक्षा केस जपणं म्हणजे केस असणं खूप गरजेचं आहे, कारण बाईला केस असतील तरच म्हणजे बाईला शोभा येते असं मला तरी बरेच लोक बोलतात. कारण ज्यावेळेस मी केस कापायचा वगैरे कोणापुढे असं विषय काढते ना त्यावेळेस सगळेच जण मला म्हणतात की तुला केस आहेत म्हणून तू खूप छान दिसते, असं माझ्या घरच्यांचंही म्हणणं आहे. तर तसंच म्हणजे केस जर असतील तर बाईला शोभा येते. सो अशा प्रकारे तुम्ही छान असं केसांना तेल वगैरे लावून घ्यायचे. आणि पाहू शकता मी छान असं केसांना सगळीकडे तेल लावून घेतलेलं आहे. आणि आपण ज्यावेळेस स्काल्पला तेल लावतो ना त्याच वेळेस म्हणजे बरोबर आपलं तेल इकडेही उतरलं जातं, त्याच्यामुळे ना म्हणजे इकडे खाली शेपटांपर्यंत जास्त तेल लावायची काही गरज नाही, नॉर्मली आपण थोड्या प्रकारे तिथे तेल लावू शकतो. तर मी छान प्रकारे असं तेल लावून घेतलेलं आहे. मी आता हे केस छान असे बांधून ठेवणार आहे आणि उद्या केस धुणार आहे. तर केस बांधताना नाही म्हणजे जास्त टाईट केस नाही बांधायचे, एकदम म्हणजे असं थोडेसे ढिल्लेच केस बांधायचे, केसांना जास्त ताण म्हणजे येऊन नाही द्यायचं आहे, कारण मग काय होतं पुढची जी लाईन आहे ना तिथून आपले केस असे तुटले जातात. प्रकारचं हे तेल आहे जे मी म्हणजे कमीत कमी 2-2.5 महिन्यापासून म्हणजे मी हे ट्राय करते आणि ह्याचा खरंच मला खूप छान प्रकारे म्हणजे अनुभव आला, इफेक्ट आलाय. माझे केस म्हणजे दाटसर झालेत आणि मेन महत्त्वाची गोष्ट म्हणजे केस गळायचे बंद झालेत आणि ह्यामुळे ना केसही उगवायला मदत होते. तर तुम्ही हे नक्की ट्राय करा आणि म्हणजे जरी तुम्हाला असं इफेक्ट पाहिजे असेल तर महिनाभर नक्कीच ट्राय करा. आठवड्यातून 2 वेळा नाही पॉसिबल झालं तर म्हणजे आठवड्यातून एकदा, असं महिन्याचं 3 ते 4 वेळा तुम्ही ट्राय करू शकता. आणि याच्यापासून ना आपल्याला कोणताही म्हणजे असं म्हणजे आपल्याला कोणताही बॅड इफेक्ट नाही आहे, जे काय होणार आहे ते गुड इफेक्टच होणार आहे. कारण जे काही पदार्थ घेतलेत आपण, या इन्ग्रेडियंट्स घेतलेत ते तुम्ही बघितलेच असतील की ते म्हणजे आपण खाऊ शकतो आणि त्याच्यामधून आपल्याला विटॅमिन्स भेटतात, प्रोटीन भेटतात. सो असं हे तेल तुम्ही बनवून लावू शकता. कसा वाटला हा तुम्हाला व्हिडिओ ते मला नक्की सांगा. आणि मी ज्यावेळेस तेल बनवायला म्हणजे व्हिडिओ बनवायला घेतलेला ना त्यावेळेस माझं बाळ झोपलं होतं, पण ती मध्येच उठली आणि मग म्हणजे असं ते हे काम ठेवलं ना की मग परत त्याची लिंक लागत नाही, त्याच्यामुळे मग म्हणजे मी करायला घेतलं, तिला साईडला खेळणे काढून दिले, त्याचा तुम्हाला थोडाफार आवाज येत असेल सो तो थोडासा इग्नोर करा. आणि जर ही रेमेडी आणि तुम्हाला आवडली असेल तर मला नक्कीच सांगा. आणि माझ्याकडे म्हणजे अशा भरपूर अजून साऱ्या टिप्स आहेत ज्या मी माझ्यासाठी स्वतःसाठी फॉलो करते, त्यातून मला खूप काही फरक पडलाय. जर तुम्हालाही जाणून घ्यायचं असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा, मी नक्कीच तुमच्यासोबत शेअर करेल. चला तर मग बाय बाय, भेटूया पुढच्या एका नवीन ब्लॉगमध्ये.